Maratha योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून उपोषण करणारे बालाजी कदम यांची प्रकृती खालावली आहे. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून भोकर तालुक्यातील बटाळा येथील बालाजी बटाळकर यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. दरम्यान त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. सगळे सोयरे अंमलबजावणीच्या मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली येथे पुन्हा एकदा उपोषण सुरू केले. त्यास पाठिंबा म्हणून बालाजी बटाळकर यांनी देखील आमरण उपोषण सुरू केलं होतं. या उपोषणादरम्यान कदम यांची प्रकृती खालावली. समाज बांधवांच्या विनंतीला मान देत बालाजी कदम यांना एका विशेष अँब्युलन्सने नांदेड येथे उपचारासाठी हलवण्यात आलं. यावेळी उपविभागीय अधिकारी प्रवीण मेंगशेट्टी, तहसीलदार सुरेश घोळवे, भोकर पोलीस स्टेशन उपनिरीक्षक उपस्थित होते. यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Madhav Gaikwad, news today 24, Bhokar, Nanded.